फुले शाहू आंबेडकर व या देशातील तमाम महामानवांना मी त्रिवार वंदन करतो. या ओबीसीच्या सभेला ओबीसी समाजाने हाक दिल्याच्या नंतर या सभेसाठी आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर नवनाथजी वाघमारे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय अविनाश भाऊ भोसीकर, नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी, जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील, आदरणीय संजयजी पवार व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व ओबीसी, एस सी, अल्पसंख्याक पत्रकार बांधवांनो, ओबीसी कुठंतरी पेटलेला आहे ह्याचं चित्र लोहा कंधार तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना दिसत आहे. ओबीसी पेटण्याचं कारण सुरुवातीला मनोज जरांगे यांनी उपोषणाची सुरुवात केली. त्या उपोषणामध्ये त्यांच्यावर लाठीचार्ज झाला. झाल्याच्या नंतर आम्ही स्वतः, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी निषेधाचे आम्ही पत्र तहसीलदार कलेक्टर साहेबांना दिले. त्यानंतर त्यांनी त्यांची ओबीसीची वेगळी मागणी करायची सोडून त्यांनी ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी केल्याच्या नंतर सर्व ओबीसी समाज हा बाजूला पडला. तुमच्या हक्काचं सेपरेट तुम्हाला दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी वाशी या ठिकाणी मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला दिलेलं असताना सुद्धा तुम्ही आमच्या ताटातलं काय म्हणून खाता असा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ साहेबांनी उपस्थित केला. त्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं, त्यावर ते न थांबता त्यांनी ओबीसी समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला.
सुरुवातीला त्यांनी आंदोलनातून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्यांनी सुरुवातीला आंदोलनातून छगन भुजबळ साहेबांचा अत्यंत विश्वासू कार्यकर्ता सुभाष राऊत यांच्या हॉटेलवर त्यांनी दगडफेक करून ते हॉटेल जाळून टाकलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या माणसाने फेसबुकवर काहीतरी टाकलं म्हणून त्या ओबीसी माणसाला, त्या मुलाला त्या ठिकाणी त्यांनी फाशी दिली आणि त्याला आत्महत्या केली असं सांगितलं. तुम्ही उपोषण करा, तुम्ही मागणी करा, मात्र तुम्ही ओबीसीवर अन्याय करू नका, ओबीसीवर तुम्ही मारहाण करू नका. हाके दादाला, वाघमारे साहेबांना मला सांगायचे, ओबीसी कुठं पेटला असेल तर चार जून पासून हा ओबीसी महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे. का आमच्या पंकजाताईंनी वाटोळं केलं की त्या ठिकाणी सर्व एक समाज बाजूला लावून पंकजांना त्या ठिकाणी पाळलं गेलं? काय वाईट केलं महादेव जानकर साहेबांनी की त्या ठिकाणी महादेव जानकर साहेबांना पाळल्या गेलं? आम्ही कधी राजकारणामध्ये, मी साहेब पाच वर्ष नगरसेवक काम केलं आहे, मी राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष म्हणून, राष्ट्रवादीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून आजही काम करतो. आता आम्ही कधी जातीवाद केलेले माणसं आम्ही नाही. आता का आमच्या माणसाला तुम्ही पाडण्याचा प्रयत्न करता? याचा उत्तर ह्या समाजाने आपल्याला दिलं पाहिजे. मागच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीतून सावरगाव गणामधून ओबीसीचा माणूस उभा असल्या असल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी कुणबी नोंदीतील ओबीसी मराठा समाजाची महिला त्या ठिकाणी निवडून आली. त्याचबरोबर सोनखेड गणामध्ये तेच प्रकार झाला. आमच्या हक्काचं ओबीसी मधून तरी तुम्ही थांबवून का ना? कशासाठी थांबता तुम्ही? तुम्हाला ओबीसी जागा आहे, तुम्हाला तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही थांबला पाहिजे. मात्र तुम्ही ओबीसीतून त्या ठिकाणी कुणबी म्हणून तुम्ही निवडणुका लढता, आम्ही ओबीसी समाज काय करणार ह्याचं उत्तर ह्या सरकारने आम्हाला दिलं पाहिजे. आम्हाला आमच्या हक्कासाठी हाके दादा असतील, वाघमारे साहेब असतील, आम्हाला एक गोष्ट ह्या कंधार लोहा तालुक्यामध्ये घडवायची आहे. ह्या कंधार लोह्याचा आम्हाला आमदार करायचा आहे दादा आम्हाला या ठिकाणी. या लोहा कंधार तालुक्यामध्ये एक लाख साठ हजार हे ओबीसी समाज आहे. त्याचबरोबर आमच्यासोबत बौद्ध समाज, मातंग समाज, सर्व समाज आमच्यासोबत आहेत. मला तुम्हाला एक आखरीची तुम्हाला मला एक विनंती करायची आहे. ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्हाला स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे ओबीसीचा वाटा आहे, त्याचप्रमाणे विधानसभे आणि लोकसभेमध्ये आम्हाला त्याच प्रमाणचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे, एवढा आपल्याला विनंती करतो. आणि या गोष्टीवर आपण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपण हा प्रश्न मार्गी लावावा ही आपल्याला विनंती करतो. आणि एक आखरीचा मी एक शेर आपल्यासमोर सादर करतो. नामिन नामिन नामुमकिन को मुमकिन बना दे, नामुमकिन को मुमकिन बना दे, इतने दिलेर है हम, दुनिया को झुकाना आता है हमें, क्योंकि ओबीसी है हम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.